Daryapur शासकीय विश्रामगृह येथे दर्यापूर शहर व ग्रामीण पत्रकारांची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी प्रेस क्लब दर्यापूरचे अध्यक्ष विजय बरगट हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक, कवी प्राध्यापक डॉक्टर सतीश तराळ हे उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून पॉवर ऑफ मीडियाचे जिल्हा उपाध्यक्ष गजानन देशमुख व तालुकाध्यक्ष शशांक देशपांडे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमादरम्यान ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर सतीश तराळ तसेच राज्यस्तरीय फ्लोअर बॉल स्पर्धा आयोजित करणारे क्रीडा शिक्षक संतोष मिसाळ यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात बोलताना सचिन तराळ यांनी आजपर्यंतचा मराठी पत्रकारितेचा इतिहास, आजची पत्रकारिता, पत्रकार क्षेत्रातील नवे बदल व येणारे नवीन आव्हाने, आजच्या युगात पत्रकार कसा सजग असावा याबाबत सविस्तर व अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केले. या सभेचे प्रास्ताविक पॉवर ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष शशांक देशपांडे यांनी केले, तर संचालन तालुका उपाध्यक्ष धनंजय देशमुख यांनी केले असून आभार माजी तालुकाध्यक्ष अमोल कंटाळे यांनी मानले. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.